Hello everyone, welcome back to my channel.
आज आपण मस्त restaurant style yummy tasty pavbhaji बनवणार आहोत. Pavbhaji is my one of the favourite Indian street food items. इथे नेदरलँड्समध्ये पावभाजी हे काही पर्टिक्युलर इंडियन रेस्टॉरंटमध्येच मिळते, म्हणून मी घरी आवर्जून बनवते. आणि विशेष गोष्ट म्हणजे येथील डच लोकांनाही आपले इंडियन streetfood आयटम्स खूप आवडतात. पावभाजी, पाणीपुरी हे त्यांचे फेवरेट्स आहेत. फक्त स्पायसेस थोडे कमी असायला हवेत.
Now let's go in detail recipe.
मी इथे चार लोकांसाठी पावभाजी बनवणार आहे. त्यासाठी मी घेतले तीन छोटे टोमॅटो, दोन कांदे, दोन बटाटे, छोटं फ्लावरचा तुकडा, एक छोटं गाजर, शिमला मिरचा एक वन फोर्थ पार्ट, एक बीट आहे त्याचं मी हाफ करून घेणार आहे, एक छोटी वाटी वाटाणे, चार टीस्पून पावभाजी मसाला, अद्रकचा मी यातून छोटा तुकडा घेईल, लसूण यांची पेस्ट बनवेल, पन्नास ग्रॅम बटर लागेल, हिंग घेतला आहे, धनेपूड, जिरे, हळद, कांदा लसूण मसाला, मोहरी, काश्मीरी लाल तिखट आणि चवीनुसार मीठ. आधी आपण कुकरमध्ये भाज्या शिजवण्यासाठी मी चॉप करून घेतलं आहे. एका कुकरमध्ये ऑइल टाकलं आहे, त्यात बटर टाकायचं, बटर जळू नये म्हणून ऑइल टाकायचं, त्यात हिंग टाकला, मग कापून ठेवलेले बटाटे टाकूया, गाजर टाकूया आणि फ्लावर, हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मग आपण कापून ठेवलेलं बीट टाकूया. आता आपण त्यात एक चमचा काश्मीरी लाल तिखट टाकू आणि एक चमचा पावभाजी मसाला टाकूया, चवीनुसार मीठ टाकूया. हे सगळं मिक्स करून मग मी यात मटार टाकेल, कारण माझे हे फ्रोझन मटार आहेत, त्यामुळे त्यांना खूप जास्त शिजवण्याची गरज नसते. आता मी सगळे मसाले यात मिक्स केले. थोडंसं अर्धा ग्लास पाणी टाकायचं, खूप जास्त पाणी नाही टाकायचं. हे सगळं मिक्स झालं आहे. आता मी यात ते फ्रोझन मटार टाकते, तेही व्यवस्थित मिक्स करून कुकरचं झाकण लावून याच्या चार ते पाच शिट्ट्या घेऊया. चार ते पाच शिट्ट्यांनंतर भाज्या व्यवस्थित शिजतात. भाज्या छान शिजल्या आहेत. याला मी आता मॅशरने मस्त मॅश करून घेते. बीट टाकल्यामुळे पावभाजीला खूप छान कलर येतो. तुम्ही बघू शकता मी मस्त गरम गरम भाज्या कुकरमध्येच मॅश करून घेतल्या आहेत. आता आपण दुसरे एक भांडे ठेवू, त्यात मस्त फोडणी करूया. मी एक भांडे ठेवले, त्यात मी तेल टाकते आणि मग थोडेसे बटर टाकूया.
यात जिरे टाकूया आणि जी शिमला मिर्च चॉप केली आहे ती ॲड करायची आधी. शिमला मिर्च तेलामध्ये मस्त नरम होईपर्यंत शिजू द्यायची. आवश्यक असल्यास थोडं झाकण ठेवून वाफ काढायची. मग यात कांदा टाकूया. कांदा आणि शिमला मिरची पुन्हा व्यवस्थित मिक्स करून शिजू देऊया. मग त्यात आपण बारीक कापून ठेवलेले टोमॅटो टाकूया. सगळं व्यवस्थित एकजीव करून छान शिजू द्यायचं आहे. त्यासाठी थोडंसं मीठही ॲड करायचं, त्याने लवकर शिजतात ह्या भाज्या. आता आपण यात आलं लसूणची पेस्ट टाकून पुन्हा मिक्स करून शिजू देऊया. मग आपण सगळे मसाले ॲड करूया. एक टीस्पून कांदा लसूण मसाला, एक टीस्पून काश्मीरी लाल तिखट, एक टीस्पून धनेपूड, एक टीस्पून हळद आणि चार टीस्पून पावभाजी मसाला. आम्ही थोडे कमी तिखट खातो, तुम्ही जास्त खात असाल तर तिखटाचं प्रमाण वाढवू शकता. सगळे मसाले मस्त एकजीव करून घेऊया. बघा छान शिजतायत मसाले. झाकण ठेवून मस्त तेल सुटेपर्यंत मसाले शिजू द्यायचे आहेत. बघा मस्त आता तेल सुटलं आहे मसाल्यांना. आता आपण मॅश करून ठेवलेलं पावभाजीचं मिश्रण यात टाकूया. मसाले आणि हे मिश्रण मस्त एकजीव करून घ्यायचे आहे. छान आता एकजीव झाले आहे. यावर झाकण ठेवून थोडी पावभाजी शिजू द्यायची आहे. ज्या कुकरमध्ये आपण भाज्या मॅश केल्या त्यात मस्त गरम पाणी टाकून तेही यात पावभाजीमध्ये मिक्स करायचे आहे. मग चवीनुसार मीठ ॲड करायचे आणि पुन्हा झाकण ठेवून मस्त पाच ते सहा मिनिटासाठी bhaji शिजू द्यायची आहे. आता पाच ते सहा मिनटं झाले आहेत, आपली bhaji मस्त शिजली आहे, छान सुगंध पसरला आहे. चला तर आता आपण bhaji सर्व करूया. खूप छान झाली ही bhaji, खूप टेस्टी होते, अगदी restaurant style बनते. यात मस्त बटर ॲड करूया, वरून मस्त कांदा, कोथिंबीर, लिंबू आणि बटर लावून भाजलेले पाव. का सुंदर restaurant style बेत होतो हा. तुम्ही घरी नक्की करून पहा. If you are new to my channel, please subscribe. Stay tuned for more videos. Till that time, tata, bye bye.